मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो, इतिहास जर मी शिकवायला घेतला तर इतिहासामध्ये इतिहास जर घेतला तर त्याच्यामध्ये एन्शंट आहे, मध्यमयुगीन आहे, मॉडर्न आहे, आधुनिक आहे, त्यानंतर आर्ट अँड कल्चर आहे, त्यानंतर पोस्ट इंडिपेंडन्स आहे, त्याच्यानंतर जगाचा आहे. एवढे मोठे इतिहास आहे. हे सगळे इतिहास तुम्हाला शिकवण्यासाठी जरी सा-, स-, सरळ सेवेसाठी नाही पण एम पी एस सीसाठी हे स-, हे विषय आता आहेत तुम्हाला. आणि जर तुम्ही हे विषय करायचं, करायचं जर म्हटलं किंवा याच्यातलं फक्त मॉडर्न करायचं म्हटलं तर मला एका इन्स्टिट्यूटला ॲज अ कोचिंग इन्स्टिट्यूट स्पष्ट सांगतोय जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च येतो. ठीक आहे, तर समजून घ्या, जर कुणीतरी तुम्हाला काहीतरी कमी पैशात देत आहे तर याचा अर्थ असा आहे की हाच लेक हेच लेक्चर मला एक हजार रुपयात शिकवायचं आहे तर मी ते कशा प्रकारे शिकवणार हा विचार करा. कारण की एक हजार रुपयात हा मी शिकव शिकवायला कोणाला तरी देणार, मग त्या टीचरची क्वालिटी काय असणार आणि जो टीचर शिकवतोय तुम्हाला एक हजार त्याच्यात त्याची त्या विषयाची क्वालिटी काय असणार, त्या अभ्यासक्रमाची क्वालिटी काय असणार, हे प्लीज बघून घ्या.